मराठवाड्यामध्ये पावसाने किती थैमान घातलेला आहे हा ड्रोन व्ह्यू तुम्ही पाहू शकता. खूपच भयंकर अशी परिस्थिती आहे. अजूनही सरकारने ओला दुष्काळ जाहीर केला नाही आहे. पिण्याच्या पाण्यासाठी नेहमीच उणीव भासणाऱ्या मराठवाड्यातील या गावाखेड्यांना या पुराची सवय कधीच नव्हती. झोपेत कुणीतरी वार करून जावा अशी भयान परिस्थिती आहे. परंतु सरकारकडून अजूनही ओला दुष्काळ जाहीर करण्याचे कोणतीच हालचाल दिसत नाही आहे. महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर केल्यास अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांचा आणि इतर नुकसानासाठी शेतकऱ्यांना शासकीय मदत मिळते. परंतु मदतीची नेमकी रक्कम किती असेल हे नुकसानग्रस्त परिसरातील पंचनामे आणि शासनाच्या निकषावर अवलंबून असतो. ओला दुष्काळ हा पावसाच्या कमतरतेमुळे नव्हे तर अतिवृष्टीमुळे उद्भवतो आणि तो जाहीर झाल्यावर शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी तातडीने आर्थिक मदत दिली जाते. मराठवाड्यातील सध्याची जी परिस्थिती आहे ती या सर्व निकषांमध्ये बसत आहे, परंतु तरीही महाराष्ट्र सरकार याकडे दुर्लक्षित करत आहे. नुकसानाची भरपाईचे निकष, मदत किती मिळेल हे नुकसानाचं स्वरूप, पिकांचे प्रकार, बाधित क्षेत्राचा अहवाल आणि शासनाने ठरवलेल्या निकषावर अवलंबून असतं. तसंच ओला दुष्काळ जाहीर झाल्यावर इतरही अनेक फायदे आहेत, जसं की शेतकऱ्यांना पिकांव्यतिरिक्त घराचे आणि जनावरांचे झालेले नुकसानही भरून काढण्यासाठी मदत मिळू शकते. त्याचबरोबर जर अजूनही शासकीय हस्तक्षेप झाला तर ओला दुष्काळ घोषित झाल्यास आपत्कालीन व्यवस्था आणि मदत कार्य वेगानेही राबवलं जातं. ओला दुष्काळ जाहीर झाल्यावर अतिरिक्त किती रक्कम भेटती यावरही अनेक जणांच्या मनात शंका आहे. तर या मदतीची रक्कम नुकसान किती झालं आहे, शेतकऱ्यांनी किती नुकसान झेललेलं आहे यावर अवलंबून असतं. सरकार शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी पिकांचे पंचनामे करते आणि या अहवालानुसारच मदत दिली जाते. थोडक्यात ओला दुष्काळ जाहीर होणे म्हणजे अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान झालेलं आहे, यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळते, पण नेमकी रक्कम पंचनामे झाल्यावरच ठरवली जाते. सध्या तर मदतीचा निधी निश्चित झालेला नाही आहे, परंतु सरकार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तत्पर आहे असंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणत आहे. त्यामुळे ओला दुष्काळ पुढील 1 ते 2 दिवसात जाहीर व्हायलाच पाहिजे अशी भावना शेतकऱ्यांमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये आहे. आणि ओला दुष्काळ जाहीर झाल्यावर शेतकऱ्याला अतिरिक्त मदत भेटेल, केंद्र सरकारची मदत भेटेल. त्यामुळे जी पूरग्रस्त स्थिती आहे सध्या मराठवाड्याची ती बऱ्यापैकी पूर्वपथावर येऊ शकते असेही जाणकारांचं म्हणणं आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब यांना मी विनंती करतो की लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करा आणि सध्या जी तुम्ही शिल्लक अशी मदत केली आहे की हेक्टरी 7 ते 8 हजार रुपये, ती खूपच कमी आहे, कारण पंजाबमध्ये पण अशीच परिस्थिती आहे. पंजाबमध्ये हेक्टरी 50,000 रुपयाची मदत केलेली आहे. त्यामुळे तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करा आणि केंद्र सरकारची मदत घ्या आणि महाराष्ट्राला या संकटातून बाहेर काढा. काय वाटते तुम्हाला याबद्दल कमेंट करा.